आपण बघतोय की पुढील मतमोजणीची फेरी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि बघितलं तर आपण शहर विकास आघाडीच्या गटामध्ये बघितलं आपण तर एक चैतन्य आनंदाचं वातावरण आहे. त्यांचं म्हणणं आहे की संदेश पारकर हे आघाडीवरती आहेत. दोनशे पंचावन्न मतांची असलेली आघाडी जी आहे ती तोडलेली आहे संदेश पारकर यांनी समीर नलावडे यांची आणि आता समीर नलावडेंवरती आघाडी जी आहे ती घेतलेली दिसून येते. विजयी उमेदवार असलेले चौदा नंबर वॉर्डमधील रुपेश नार्वेकर आपल्या सोबत आहेत. रुपेशजी रुपेशजी काय सांगाल, काय रिॲक्शन, चौदा नंबर वॉर्डचा निकाल काय लागलाय?
अ, माझ्या अ, प्रभागात अ, म, अटीतटीची लढत जरा झाली. म- म- मला जास्त मताधिक्य मिळालं नाही, पण संदेश पारकरांना चांगल्या प्रकारचं मताधिक्य मिळालं.
तुम्ही किती मतांनी विजयी झालात?
मी शी- अ, पस्तीस मतांनी विजयी झालो. मी
आणि आणि एकूण संदेश पारकरांना किती लीड दिलाय आपण?
माझ्या याच्यात सत्तर मतांचं लीड मिळाले संदेश पारकरना.
सत्तर मतांचं लीड मिळालंय. बारा नंबर वॉर्डमध्ये काय अवस्था आहे किंवा बघितलं अकरा नंबर वॉर्डमध्ये काय अवस्था आहे?
अ, अकरामध्ये पण संदेश पारकरनी लीड आहे, बारामध्ये संदेश पारकर थोडे मायनस आहे, अ, बारामध्ये पण संदेश पारकर प्लस आहेत.
तेरा नंबरचा काय निकाल लागलाय?
तेरा नंबरमध्ये जय धुमाळे निवडून आले.
जयू धुमाळे विजयी उमेदवार आपल्या सोबत आहेत. जयू, खूप खूप अभिनंदन. किती मतांनी आपण विजयी आहात?
शंभरच्या बाहेर आहेत. मी एक्झॅक्ट <laughs> फिगर पण नाही बघितली.
तुमच्या मतदारसंघामध्ये संदेश पारकरांना किती मतांचं लीड आहे?
अ, त्यांना देखील शंभरच्या बाहेरच लीड आहे. मी एक्झॅक्ट आकडे पण हे नाही केलं आहे, म्हणजे पहिलाच माझा विजय आहे.
गणेश उर्फ बंडू हरणे जे उपनगराध्यक्ष होते खरं म्हणजे आणि एक ब्रेन असं म्हटलं होतं शहर भाजपाचं, त्यांना आपण पराभूत केलंय.
त्यामुळे
काय रिॲक्शन?
सर्वप्रथम ज्या प्रभाग तेरामधून बिजलीनगरमध्ये मी अ, उमेदवारी म्हणून अ, मला सुशांत नाईक यांनी जी जबाबदारी दिली होती ती मी तो एक नायकांचाच वार्ड म्हणून पूर्वीपासून आहे आणि तो मी राखला, याबद्दल मला खूप अ, आनंद होतोय. तसेच ज्या बिजलीनगरच्या ज्या अ, मतदारांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे आणि त्यांनी त्यांच्यासाठी हे भविष्यातील जी पाच वर्ष आहेत मी नक्की अ,
विजय झालेला आहे.
त्यांना दोनशे एकोणतीस काहीतरी त्यांना पडले आणि मला तीनशे सदुसष्ट. आता जरा कॅल ते म- मला हां, तीनशे सदुसष्ट आणि दोनशे एकोणतीस असं काहीतरी.
हो, जवळपास सव्वाशेहून अधिक मतांनी तुम्ही विजय मिळवलाय. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक अकरा मध्ये बघितलं तर धक्कादायक निकाल भाजपाच्या लागलेला आहे. दीपिका जाधव जे आहेत ते विजय झाले. दीपिका, काय रिॲक्शन तुमची?
प्र सर्वप्रथम सर्व माझ्या मतदारसंघांचे मी मतदारांचे खूप आभार व्यक्त करते. आज हा क्षण म्हणजे आयुष्यातला <laughs> सर्वात मोठा क्षण आहे खरं तर. सर्वांनी चांगलं ह्या ठिकाणी म्हणजे आम्हाला
किती मतं मिळाली तुम्हाला आणि विरोधी उमेदवाराला किती मिळालेत?
विरोधी यांना एकशे सत्त्याण्णव मिळाले आणि मला दोनशे अठ्ठ्याऐंशी मिळाले.
हा, आणि तुम्हाला संदेश पारकरांना कितीचं लीड आहे?
पासष्ट मतांनी माझ्या वॉर्डमधून आहे.
तर संदेश पारकर यांनी बघितलं तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये जी काय त्यांची पिछेहाट झाली होती प्रभाग क्रमांक दहा पर्यंतची मतमोजणी अखेर ती धुवून काढलेली आहे आणि प्रभाग क्रमांक पंधरा अखेर असं म्हटलं जातं की संदेश पारकर जे आहेत ते लीडवरती आहेत. एकंदरीत दोनशे पंचावन्न मतांचं लीड जे अशक्यप्राय असं वाटत होतं, समीर पार समीर नलावडे हे विजयाच्या दिशेनं वाटचाल करतात की काय असं वाटत होतं, परंतु तसं न घडता इथं कणकवलीचा पॅटर्न जो आहे तो खरंच वेगळा आहे, पूर्ण राज्यात दिसून येते. पूर्ण एकदा बघितलं तर एक क्रॉस वोटिंगचा पॅटर्न जो आहे तो इथं कणकवलीमध्ये इथं दिसून येते, जिथं भाजपाचे नगरसेवक विजयी होत आहेत तिथं संदेश पारकर जे शहर विकास आघाडीचे उमेदवार आहेत नगराध्यक्ष त्यांना तिथं लीड मिळते. एक दोन प्रभाग वगळता बघितलं तर संदेश पारकर हे पिछाडीवरती राहिले आहेत. मात्र इथं आता पुढची जी काय मतमोजणी होते तिथं बघितली आपण तर शहर विकास आघाडीच्या गोटामध्ये बघितलं तर आनंदाचं वातावरण आहे. संदेश पारकर हे आता आघाडीवरती आहेत. दीपिका जाधव ज्या नवख्या उमेदवार होता खरं म्हणजे अकरा नंबर वॉर्डमध्ये त्यांनी सुद्धा इथे विजय मिळवलेला आहे. खरं म्हणजे विराज भोसले हे भाजपाचे नगरसेवक होते प्रभाग क्रमांक अकरा मधले. हा भाजपाच्या विराज भोसले यांचा पराभव म्हणावा की भाजपाचा पराभव म्हणावा की त्यांच्या पक्षाचा पराभव, हा खरं म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. एक नवखा उमेदवार जो खरं म्हणजे कणकवली शहरातील जरी हा मतदार असल्या तरी सुद्धा लग्नानंतर त्या तीन वर्षानंतर पुन्हा एकदा इथे येऊन विजय होऊ लागल्यात. हा खरं म्हणजे विजय जो आहे हे सुजित जाधव जे आहेत त्यांचे बंधुराज चुलत बंधू सख्खे चुलत बंधू त्यांचा हा खरा म्हणजे विजय विजय म्हणावा लागेल, कारण त्यांनी ह्या दीपिका जाधव यांच्या विजयासाठी अक्षरशः रान पेटवलं होतं, जंगजंग पछाडलं होतं, प्रत्येक मतदारापर्यंत ते कनेक्ट झाले होते आणि तोच खरा म्हणजे सुजित जाधव यांच्या कार्याचा खरं म्हणजे दीपिका जाधव यांचा विजय असंच इथं त्यांच्या विजयाचं विश्लेषण करावं लागेल. कारण संपर्क, जनसंपर्क आणि जनहिताची कामं करताना सुजित जाधव यांनी कुठेच आकडता घेतला नव्हता, प्रत्येक मतदारापर्यंत त्यांनी संपर्क ठेवला होता आणि त्याचंच फलित जे आहे ते दीपिका जाधव यांच्या विजयामध्ये इथं मिळालेलं आहे असं दिसून येतं. त्याचवेळी बघितलं आपण तर विराज भोसले जे माजी नगरसेवक होते ते संपर्कात नव्हते असंच खरं म्हणजे तिथल्या मतदारांचं म्हणणं होतं आणि तोच राग कुठेतरी तिथल्या मतदारांनी इथं काढून दिलेला आहे आपणास दिसून येतंय. तर एकंदरीत बघितलं आपण तर प्रभाग क्रमांक अकरा ते पंधराची जी जी आहे ती इथं मतमोजणी पूर्ण झालेली दिसून येते. प्रभाग क्रमांक अकरामध्ये बघितलं आपण तर दीपिका जाधव शहर विकास आघाडीचे उमेदवार, त्यानंतर बारामध्ये किंवा तेरामध्ये बघितलं आपण तर धक्कादायक निकाल जो म्हणता येईल खरं म्हणजे बंडू हरणे जे विद्यमान माजी जे उपनगराध्यक्ष होते त्यांना पराभूत करून जयेश धुमाळे यांनी मोठ्या फरकाने त्यांचा पराभव करताना संदेश पारकर यांना सुद्धा लीड मिळवून दिलेला आहे. चौदामध्ये सुद्धा रुपेश जाधव विजयी झाले आहेत आणि पंधरा नंबरचा जो काय तो निकाल अजून यायचा आहे. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सुशांत नाईक आपल्यासोबत आहेत.
चांगल्या पद्धतीने त्यांनी निवडणूक लढवली आणि निवडणूक लढवताना सगळ्या समोरच्यांनी सगळ्या गोष्टीचा वापर केला, पण तरी पण जयेश धुमाळे त्यांना पुरून उरले, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि बिजलीनगर मत जे आमचं वॉर्ड आहे, जो बिजलीनगर जो तेरा नंबर वॉर्ड होता तो ह्याच्या आधी माझ्याकडे होता. ओबीसी पडल्यामुळे आम्ही जयेश धुमाळे यांना तिकीट दिलेलं होतं आणि ते मतदार हे आमच्या आमच्याबरोबर राहिले याचा आम्हाला आनंद भरपूर प्रमाणात आहे. आणि बिजलीनगरवासियांचं मी खरोखर आभार व्यक्त करतो की तुम्ही आमच्या जो उमेदवार आहे जयेश धुमाळे यांना विजय करून दिल्याबद्दल बिजलीनगरवासियांचे मी सगळ्यात आभार व्यक्त करतो.
बालेकिल्ला अभेद्य राहिलेला आहे, काय प्रतिक्रिया?
बालेकिल्ला अभेद्य आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की हा आमचा बालेकिल्ला आहे आणि त्या पद्धतीने जयेश धुमाळेने सुद्धा त्याचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे की त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं. काम केल्यानंतर चांगल्या प्रकार तो मतदारांशी मतदारांना संवाद साधला आणि त्यांचं जे जयेश धुमाळेचं आव्हान होतं आणि आमचं जे आव्हान होतं ते मतदारांनी स्वीकारलं, ह्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे.
आता पंच
अकरा, बारा आणि तेरा क्रमांकाच्या प्रभागामध्ये सुद्धा संदेश पारकर यांना मोठं मताधिक्य मिळालं आहे. समीर नलावडे यांचं मोठं मत.
आणि चौदा मध्ये सुद्धा मिळालं बघितलं येते, रुपेश नार्वेकर जिथे विजय झालेत.
आता खरं म्हणजे खूप चांगल्या प्रमाणामध्ये संदेश पारकर यांची खरोखर मी सांगत होतो तुम्हाला की त्या पद्धतीने एक एक ला म्हणजे एक सा सहानुभूतीची लाट होती आणि त्या पद्धतीने ती दिसली आताच्या घडीला. त्या त्याच पद्धतीने पुढच्या दोन वॉर्डमध्ये सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे की संदेश पारकर यांना लीड राहील आणि त्या पद्धतीने संदेश पारकर विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि चांगल्या प्रकारचं हे नियोजन या ठिकाणी आम्ही ह्या ह्या वॉर्डमध्ये करण्यात यशस्वी ठरलो आणि सगळेच म्हणजे मतदार असतील, आमचे भाऊ संकेत नाईक असतील, जयेश धुमाळे असतील, रुपेश नार्वेकर असतील आणि जाधव असतील, त्यांचा सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की ह्या तिसऱ्या फेरीमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात लीड या ठिकाणी.
किती मतांचं लीड आहे संदेश पारकर यांनी आता बघितलं तर आपण?
आता प आमच्या मला मला कॅल्क्युलेशन आलं नाही आहे, पण असं कॅल्क्युलेशन कळतं की ते लीड तोडून त्यांनी एकशे एकवीस मताचं लीड घेतलेलं आहे आता या तिसऱ्या फेरीमध्ये. आता आमची चौथी फेरी शिल्लक आहे.
तर बघितलं आपण तर तिसऱ्या फेरी अखेर जी काय मतमोजणी झालेली आहे कणकवली नगरपंचायतची, दुसऱ्या फेरी अखेर बघितलं तर दोनशे पंचावन्न मतांचं लीड जे आहे ते समीर नलावडे भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवारांच्याकडे होते. आणि बघितलं आपण तर एकशे वीस मतांहून अधिक आघाडी म्हणजे दोनशे पंचावन्न मतांचं लीड तोडून एकशे वीसहून अधिक मतांची आघाडी जी आहे ती संदेश पारकर शहर विकास आघाडीचे उमेदवारांनी घेतलेली दिसून येते. आणि पाच मतदारसंघाचं जर विश्लेषण केलं आपण तर एकूण अकरा नंबर वॉर्डमध्ये शहर विकास आघाडीच्या दीपिका जाधव या विजयी झाल्यात. बारा नंबर वॉर्डमध्ये मनस्वी मिथुन ठाकूर ठाणेकर ज्या भाजपाच्या उमेदवार आहेत, तेलियाईचा जो वॉर्ड येतो त्या विजयी झाल्या आहेत. तेरा नंबर वॉर्डमध्ये बघितलं आपण तर जयेश धुमाळे हे नवखे उमेदवार होते. बिजलीनगर वॉर्डमध्ये त्यांनी बंडू हरणे जे भाजपाचे माजी उपनगराध्यक्ष होते त्यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव करताना संदेश पारकर यांना सुद्धा साठहून अधिक मतांचं लीड दिलेलं आहे. चौदा नंबर वॉर्डमध्ये सुद्धा रुपेश नार्वेकर यांनी आपले विजयाचे चौकार मारतानाच संदेश पारकर यांना सुद्धा साठहून अधिक मतांचं लीड दिलेलं आहे. मात्र पंधरा नंबर वॉर्डमध्ये आता मतमोजणी जी आहे ती पंधरा नंबर वॉर्डमध्ये सुद्धा बघितलं आपण तर आघाडी दिसून येते. आणि एकंदरीत बघितलं आपण पंधरा मार्चच्या पंधरा वॉर्डच्या अखेरीस जी काय आता आकडेवारी आत्ता जी येते ती बघितलं आपण तर जवळपास ऐंशीहून अधिक मतांची आघाडी जी आहे ती संदेश पारकर यांच्याकडे आलेली दिसते. एकूण बघितलं आपण तर एकंदरीत तिसऱ्या फेरीअखेर बघितलं आपण तर पारडं जे आहे ते सध्या तरीही झुलतं आहे. जवळपास दोनशे पंचावन्न मतांचं लीड तोडून एकशे ऐंशी मतांचं टोटल चौऱ्याऐंशी मतांनी आता आलेली बातमी जी आहे ती संदेश पारकर जे आहे ते चौऱ्याऐंशी मतांनी तिसऱ्या फेरीवरती आखा आघाडी आहेत. ही महत्त्वाची बातमी आहे आता अंडरलाईन करण्यासाठी की संदेश पारकर हे तिसऱ्या फेरी अखेर एकूण चौऱ्याऐंशी मतांनी आघाडीवरती आहेत. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
संदेश पारकर पंधरा मध्ये कोणी इला म्हणजे इला कोण? पंधरा संकेत नाईक आणि अरे.